नमस्कार, MN news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. राज्य निवडणूक आयोगाला आज सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला 15 फेब्रुवारी 2026पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. याआधी न्यायालयाने 31 जानेवारीपर्यंत निवडणुका पूर्ण करण्याची अंतिम मुदत दिली होती. मात्र प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणींचा हवाला देत राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाकडे मुदतवाढीची विनंती केली होती. आयोगाच्या या विनंतीचा विचार करत सर्वोच्च न्यायालयाने 15 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ मंजूर केली आहे. या निर्णयामुळे राज्य निवडणूक आयोगाला मोठा दिलासा मिळाला असून निवडणुकांची प्रक्रिया अधिक नियोजनबद्ध आणि सुरळीतपणे पार पाडण्यास मदत होणार आहे. दरम्यान, या मुदतवाढीमुळे राज्यातील राजकीय हालचालींनाही वेग आला असून सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागल्याचे चित्र दिसत आहे. आता 15 फेब्रुवारीपर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्याने पुढील कोणतीही दिरंगाई होणार नाही, हेही तितकेच स्पष्ट झाले आहे. अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा MN news network. नमस्कार.